आषाढी वारीसाठी दोन्ही पालख्यांचं प्रस्थान झालंय. काही दिवसात हे सर्व वारकरी रामकृष्ण हरीच्या जयघोषात पंढरपुरात पोहोचतील आणि विठुरायाचं दर्शन घेतील. आषाढी वारीसारखेच असे अनेक सोहळे आपल्या महाराष्ट्राच्या मातीत साजरे होतात, ज्यांचं कौतुक फक्त महाराष्ट्रातल्याच लोकांना नाही तर महाराष्ट्राबाहेरच्या सुद्धा कितीतरी लोकांना असतं. म्हणूनच महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वैभवात भर टाकणारे ते सोहळे कोणते आहेत ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अनिस, तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. वारीचं किती आणि काय महत्त्व सांगायचं? आषाढी वारीच्या काळात संपूर्ण महाराष्ट्रात चैतन्य पसरतं. आषाढी वारीचा सोहळा महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वैभवात भर टाकतो, पण यासोबतच महाराष्ट्रात अजूनही असे काही सोहळे आहेत ज्यांना पाहिल्यावर महाराष्ट्राचं सांस्कृतिक वैभव किती परिपूर्ण आहे याची प्रचिती येते. तर मंडळी, पहिला सोहळा आहे जेजुरीतील कऱ्हा नदी स्नानाचा. सोमवतीला भगवान शिवाची सपत्नीक पूजा करण्याला आणि एका पवित्र नदीत स्नान करण्याला मोठे महत्त्व असतं आणि याच दिवशी कऱ्हा नदी स्नानाचा सोहळा पार पडतो. jejuri गडावर दर सोमवतीला मंदिरातून देवांची पालखी निघते. त्यानंतर गड उतरून पालखी करेच्या तीरावर पोहोचते, जिथे करेच्या पवित्र पाण्यात देवांना स्नान घालण्यात येते. स्नानानंतर नगर प्रदक्षिणा करत ही पालखी पुन्हा एकदा गडावर जाते व देव गाभाऱ्यात ठेवले जातात. वर्षानुवर्षांपासून jejuri गडावरची ही परंपरा चालत आली आहे, जी सोमवती अमावस्येचं महत्त्व लक्षात घेऊन चालू झाली असावी असा अंदाज अनेक जाणकार व्यक्त करतात. jejuri गडावरील हीच परंपरा भक्तांसाठी एक सुवर्ण संधी असते, कारण याच दिवशी अनेक भाविक सोमवतीचं महत्त्व लक्षात ठेवून कऱ्हा नदीमध्ये स्नान करतात. कारण कऱ्हा नदी साक्षात ब्रह्मदेवाच्या कमंडलूतील पाण्यापासून निर्माण झाली आहे अशी श्रद्धा आहे. तसेच सोमवतीच्या दिवशी भगवान शिवाची सपत्नीक म्हणजेच पार्वतीसोबत पूजा करण्याला, त्यांचे दर्शन घेण्याला खूप महत्त्व दिलंय व आपल्या jejuri गडावरील मल्हारी मार्तंडाला भगवान शिवांचे तर म्हाळसादेवींना पार्वतीचा अवतार समजलं जातं. त्यामुळे सोमवती अमावस्येला जेजुरीला आलं की सोमवतीला महत्त्व असलेल्या भगवान शिवाची सपत्नीक म्हणजेच पार्वतीसोबत पूजा आणि पवित्र नदीत स्नान या दोन्ही गोष्टींची पूर्तता होते. म्हणूनच या सोहळ्यासाठी लाखो भाविक जेजुरीला येतात. या दिवशी फक्त jejuri गडावरच नाही तर पूर्ण जेजुरीमध्ये भक्तांची गर्दी असते. यावेळी भंडाऱ्याची उधळण, पिवळी धमक झालेली jejuri, येळकोट येळकोट जय मल्हारचा जयघोष, या सगळ्यामध्ये निघणारी देवांची पालखी, त्यांचं करा स्नान असा सगळं मंत्रमुग्ध करणारा सोहळा याची देही याची डोळा पाहायला आणि अनुभवायला मिळतो. दुसरा सोहळा आहे विठ्ठल रुक्मिणीच्या लग्नाचा. दरवर्षी वसंत पंचमीच्या मुहूर्तावर पंढरपुरात विठुराया आणि रुक्मिणीचा शाही विवाह सोहळा पार पडतो. या सोहळ्यासाठी सभामंडपात लग्नासाठी सुंदर असा फुलांनी सजलेला मांडव तयार करण्यात येतो. हजारो लाखो भक्त वराडी म्हणून या सोहळ्यासाठी उपस्थित असतात.
pandurang व रखुमाईसाठी खास बंगळुरूवरून लग्नासाठीचे कपडे आणले जातात. दोघांचाही खास शृंगार केला जातो. रुक्मिणी स्वयंवराची कथा झाल्यानंतर साधारणपणे अकरा ते साडे अकरा वाजेच्या सुमारास सनई चौघड्यांनी सुरमय झालेल्या वातावरणात विठ्ठल आणि रुक्मिणी मातेचा अंतरपाट धरून प्रत्यक्ष विवाह संपन्न होतो. याच मुहूर्तावर श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या मूर्तीवर गुलालाची उधळण करण्यात येते. वसंत पंचमी ते रंगपंचमीपर्यंत देवाला शुभ्र पोशाख घातला जातो आणि मूर्तीवर गुलालाची उधळण करण्यात येते. ही गुलाल उधळण्याची परंपरा गेल्या अनेक वर्षांपासून चालत आलेली आहे, ज्याची सुरुवात वसंत पंचमीला अर्थात ज्या दिवशी विठुराया व रुक्मिणी मातेचा विवाह सोहळा पार पडतो त्या दिवसापासून होतो. आपल्या देवाचा लग्न सोहळा पाहणे अनेक भक्तांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट असते. म्हणूनच या दिवसासाठी लाखो भक्त पंढरपुरात दाखल होत असतात. तिसरा सोहळा आहे पालीच्या खंडोबाचा. पालीमध्ये मल्हारी मार्तंड व म्हाळसादेवी यांचा विवाह सोहळा पार पडला होता व आजही हा विवाह सोहळा पार पडतो, ज्यासाठी लाखो भक्त पालीत दाखल होतात. पिवळ्या भंडाऱ्यांनी माखलेला आसमंत, वाघ्या मुरळीची संगीत सेवा, मिरवणुकी, नाचणाऱ्या कावडी, पारंपरिक वाद्यांचे वादन आणि मल्हारी मार्तंडाचा जयघोष असं प्रसन्न वातावरण या सोहळ्यादरम्यान असतं. विशेष म्हणजे या यात्रेला इतर राज्यातील भाविक देखील हजेरी लावतात. हा विवाह सोहळा दरवर्षी पारंपरिक पद्धतीने प्रथांना अनुसरून पार पडतो. ही यात्रा पौष महिन्यातील मृग नक्षत्रावर भरते. विवाह सोहळ्याआधी दोन्ही मूर्त्यांना नगर प्रदक्षिणा करून आणली जाते. मग मूर्त्या बोहल्यावर आणल्या जातात. त्यानंतर गोरज मुहूर्तावर हा विवाह सोहळा पार पडतो. म्हणजे संध्याकाळच्या वेळेस जेव्हा सूर्य मावळत असतो तर चंद्र नुकताच उगवायला लागलेला असतो आणि अशा या गोरज मुहूर्तावर चंद्र आणि सूर्याच्या साक्षीने हा विवाह सोहळा पार पडतो. विशेष म्हणजे या नेत्रदीपक यात्रेची सुरुवात ही आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केली होती असं सांगितलं जातं, ज्यात बारा बलुतेदारांमधल्या प्रत्येक बलुतेदाराला एक विशेष मान असतो. विवाहाचा प्रमुख मान हा पालीतील पाटलांकडे व देशपांडे कुलकर्णी यांच्याकडे असतो, तर पालखीचा मान भोई समाजाला, छत्रीचा माळी समाजाला, आरशाचा मान नाभिक समाजाला असतो. असे हे वेगवेगळ्या समाजाला वेगवेगळे मान दिले गेले आहेत. या पालीचा सोहळा अतिशय भक्तिभावाने मोठ्या जल्लोषात पार पडतो. चौथा सोहळा आहे ब्रह्मगिरीच्या प्रदक्षिणेचा, जिला nashik wari असं देखील म्हणतात. वारकरी आषाढी वारी करतात हे तर आपल्याला माहीत आहे, पण त्यासोबतच अनेक वारकरी न चुकता nashik wari देखील करतात. म्हणजेच नाशिकमधील ब्रह्मगिरी पर्वताची प्रदक्षिणा, ज्याला अनेक वारकरी nashik wari असं म्हणतात. संत निवृत्तीनाथ महाराजांना याच ब्रह्मगिरीच्या प्रदक्षिणेदरम्यान योगीराज गहिनीनाथांचा अनुग्रह लाभला आणि भागवत धर्माची स्थापना झाली.
म्हणून अनेक वारकरी आषाढी वारीसोबतच nashik wari देखील करतात. खास करून श्रावण महिन्यात या ब्रह्मगिरीच्या प्रदक्षिणेसाठी लाखोंच्या संख्येने भाविक लोटतात, तर काही जण आषाढी वारी झाली की थंडीत ही वारी करतात. ज्याने ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा केली त्याला संपूर्ण पृथ्वी प्रदक्षिणेचं पुण्य लाभतं असा उल्लेख पुराणांमध्ये आढळतो. त्यामुळे पुण्यप्राप्ती किंवा पाप मोचनासाठी ही वारी केली जाते. या काही महत्त्वाच्या आध्यात्मिक सोहळ्यासोबतच सहा जूनला राजधानी रायगडावर पार पडणारा शिवराज्याभिषेक सोहळा सुद्धा अतिशय अविस्मरणीय असतो. जेव्हा सर्व शिवप्रेमी शिवराज्याभिषेक दिनासाठी किल्ले रायगडावर दाखल होतात व अतिशय पारंपरिक पद्धतीने हा सोहळा पार पडतो. लेझिम, लाठीकाठी अशा पारंपरिक कलांची प्रात्यक्षिके होतात, ढोल ताशांचा जल्लोष होतो. या सगळ्याच्या सोबतीला शिवरायांच्या नावाचा जयघोष चालू असतो. अशा या उत्साहपूर्ण वातावरणात शिवरायांचा राज्याभिषेक सोहळा पार पडतो, ज्याच्यासाठी राज्यभरातून लोक रायगडावर दाखल झालेले असतात. या सगळ्यांसोबतच गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर शिर्डीत पार पडणारा सोहळा व कोल्हापुरातील शाही दसऱ्याचा सोहळा हे सोहळे देखील अतिशय विलोभनीय असतात. तर तुम्ही यातील कोणकोणत्या सोहळ्यांना हजेरी लावली आहे ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो करा, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.